आमच्या अण्णा दादू बनसोडेंना या ठिकाणी एकमताने सभागृहाने निवडलं, त्यांना त्यांच्या निवडीचं अभिनंदन करण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, मूळचे मोहोळचे, पण सगळी कारकीर्द पिंपरीमध्ये गेलेली आणि शून्यातून स्वतःचं जग निर्माण करणारा हा एक सामान्य घरातनं पुढे आलेला, कष्ट करून पुढे आलेला आज पिंपरी चिंचवड महापालिकेतला एक अतिशय महत्त्वाचा भाग झालेला आमचा हा नेता आहे. अध्यक्ष महोदय, नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून स्थायी समितीवर त्यांनी काम केलं आणि विधानसभेवर मागच्या वेळी ते निवडून आले. आता एकत्रित आतनं बसल्यानंतर तिकीट ठरवताना कोणी काय ठरवलं हे बाहेर सांगायचं नसतं, असा रीतिरिवाज आहे. माझा दोष असा आहे की कुणाला तिकीट द्यायला मी कारणीभूत होतो आणि का दिलं हे मी कधी कुठल्या व्यक्तीला सांगितलं नाही, कारण पक्षात एकोपा राहावा, पक्ष एकमताने चालावा आणि कुणालाही काहीही कळू नये पण त्याला रिझल्ट मिळावा असा प्रयत्न करणं आवश्यक आहे. पण दादांनी अतिशय खुलेपणाने आमच्यातून तिकडे गेल्यामुळं त्यांनी मोकळेपणानं अण्णा बनसोडेंना बनसोडना कसं तिकीट मिळाले हे सांगितलं. पण वस्तुस्थिती अशी आहे की दादांनी आणि मी मिळूनच त्या मतदारसंघात दुसरं नाव मुंबईत ठरवलं. त्यानंतर दादा गेले पुण्याला. पुण्याला काही लोकांनी दादांना घेराव घातला टोल नाक्यावरच, आणि मग टोल नाक्यावर घेराव घालून ते म्हटले हे तिकीट बदला आणि अण्णांना द्या. आणि मग दादांनी मला फोन केला, जयंतराव असं असं करायचंय, काय करायचं? मी म्हटलं तुमचा जिल्हा आहे, तुम्ही निर्णय घ्या. आणि मग दादा म्हटले मग मला एक एबी फॉर्म लागेल. मी म्हटलं एबी फॉर्म ऑलरेडी पुण्यात आहे, आणि तो एबी फॉर्म अण्णा बनसोडेंना दिला. ज्यांना तिकीट मिळालेलं त्यांना मी कळवलं तुम्ही एबी फॉर्म भर, एबी फॉर्म जरी दिलेला असला तरी तुम्ही काही अर्ज भरू नका. आमचे अण्णा सुदैवानं निवडून आले आणि निवडून आल्यानंतर अण्णांच्या कार्यालयात मी एकदा गेलो होतो. सगळ्या सदस्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे. कधी जमलं पिंपरी चिंचवडला तर अण्णांच्या कार्यालयात, दादा तुम्ही गेलाय का अण्णांच्या कार्यालयात? सगळ्या मतदारसंघाच्या सेवा या अण्णांच्या कार्यालयातनं दिल्या जातात. सामान्य माणसाचे प्रश्नही ऐकले जातात, सोडवले जातात आणि सगळ्यांना ऑनलाईन कॉन्स्टंट त्या कार्यालयातून बऱ्याच सुविधा त्यांची कामं करण्याचं काम करतात. असे चांगलं कार्यालय त्यांनी त्या ठिकाणी उभं केलंय. अण्णा बनसोडेंचा स्वभाव मागचं झालं गेलं विसरून पुढे जाण्याचा फार मोठा आहे.
जुन्या गोष्टी फारशा लक्षात न ठेवता हसत खेळत पुढे जाणारं हे व्यक्तिमत्व आहे. आणि मला खात्री आहे की यावेळी आज विधानसभेवर निवडून आल्यावर माननीय अजितदादांनी त्यांना विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून, तुमच्याकडे बघून बोलतोय अध्यक्ष महोदय, ही पद्धत जरा बंद केली पाहिजे. हा जो प्रकार असतो ना, मंत्री मुख्यमंत्री यांच्याकडे येऊन मागं बसायचं आणि त्यांना सतत काही फिडिंग करायचं, त्यामुळं त्यांचं लक्ष त्यांचं लक्ष त्यांचं लक्ष माझा विषय सांगत असाल तर तुम्हाला परवानगी आहे. ठरले. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आपल्या सभागृहामध्ये उपाध्यक्ष म्हणून आता अण्णा बनसोड बसणार आहेत. माग मगाशी मागच्या वेळी अपेक्षा होती की सर्वांना समान न्याय त्यांनी द्यावा. त्यांचा स्वभाव बघितला तर त्यांना नक्की समान न्याय देण्याची बुद्धी आहे, सगळ्यांना ते चांगला न्याय देतील असा मला विश्वास आहे. पण मी अजितदादा तुमचंही कौतुक करेन की तुम्ही तुमच्या सगळ्या चाळीस एक्केचाळीस आमदारांमधून अण्णा बनसोडेंची निवड केली आणि एका दलित समाजाच्या सामान्य घरातल्या माणसाला या ठिकाणी उपाध्यक्ष म्हणून आणण्याचं काम केलं. शेवटी आपल्या विधानसभेत सर्व घटनेप्रमाणे घटनेची चर्चा करतोय, सर्वजण समान आहेत. एकदा निवडून इथं आला की, पण तरी देखील जास्त प्रोत्साहन देण्याचं काम आज या निमित्तानं अण्णा बनसोडेंना त्या ठिकाणी बसवण्याचं आज होतंय. मी त्यांचं माझ्या पक्षाच्या वतीनं आमचे पूर्वज असं म्हणेन किंवा आमच्या पक्षातले पूर्वीचे सदस्य म्हणून मी त्यांच्या कारकिर्दीला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या सभागृहात सर्वांना आपण न्याय देत असताना आपल्या सर्व बाजूचं समान न्याय देण्याची बुद्धी कायम आपण ठेवाल अशी अपेक्षा मी या ठिकाणी करतो. मगाशी भास्कररावांनी ज्याचा उल्लेख केला की खरं म्हणजे निवडणूक असल्यावर किमान फॉर्मॅलिटी म्हणून विरोधी पक्षाला विचारायचं असतं की आमचा उमेदवार आपण बिनविरोध करा. पण पहिल्या दिवशी माननीय मुख्यमंत्र्यांनी भाषण केलं की मला सभागृहात आणि विरोधी पक्षाशी डायलॉग ठेवायचा आहे, संवाद. तो संवाद हा या विधानसभेच्या उपाध्यक्षांच्या निवडणुकीत दिसला असता तर त्यांचं पहिल्या दिवशी उच्चारलेलं वाक्य खरं ठरलं असतं. त्यामुळे हा संवाद आता किमान किमान विरोधी पक्ष नेत्यांचं नाव आम्ही दिलेलं आहे. आता शेजारची जागा जास्त काळ रिक्त ठेवली तर अण्णा बनसोडना करमणार नाही, एकटंच त्या बाजूला बसलेलं आणि थोडंसं आयलंडवर बसल्यासारखं त्यांची परिस्थिती होईल. आणि म्हणून विरोधी पक्ष नेत्यांना लवकरात लवकर, आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय जेव्हा अध्यक्ष सांगतील तेव्हा ही निवडणूक होईल. आपल्या मनात असेल तर आपण आजच ते जाहीर केलं तर आपल्याही मनाचा मोठेपणा किती विशाल आहे.
माझं माझं मन मन परिवर्तन करायचं प्रयत्न चांगला केलाय भास्कररावांनी.
आपल्याला शेवटी माणूस शेवटची शेवटचा प्रयत्न म्हणून काहीतरी केलं करावंच लागतं, त्यामुळे तो तो प्रयत्न आपण समजा. पण आपण मोठ्या मनाने, विशाल मनाने भास्कररावांचं नाव आम्ही सगळ्यांनी एकमताने विरोधी पक्ष नेता म्हणून दिलेलं आहे. त्यांना आजच सभागृह संपायच्या आधी आपण मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करा, पाहिजे तर सभागृह एक अर्धा तास ॲडजन करा चर्चा करायला. पण आपण हा मोठेपणाने निर्णय घेतला तर आज लोकशाहीला घटना चर्चा घटनेवर चर्चा करताना घटना आम्ही तंतोतंत पाळायला तयार आहोत हे अध्यक्ष महोदय आपण कृतीतून दाखवून द्यावं एवढीच विनंती करतो. आणि माझे दोन शब्द पुन्हा एकदा अण्णा बनसोडे यांचं अभिनंदन करून माझे.